शेतकरी मित्रांनो, हे बघा, आपल्या शेताची आणि आपल्या पिकाची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण इथं काय झालेलं आहे बघा, एका मिरची गोदामाला भरपूर आग लागलेली आहे. जी अग्निशमन दलाच्या गाड्या पण आलेल्या आहेत इथं, त्यांच्याकडून ही आग आटोक्यात पण येत नाही. का एवढी मोठी भक्कम आग लागली. उन्हाचा तडाखा जास्त असल्यामुळे, उन्हाचं तापमान 40च्या प्लस असल्यामुळे तुम्ही तुमच्या पिकांची, गव्हाची किंवा जे पीक आता शेतामध्ये असेल लवकरात लवकर वाळल्यानंतर काढून घ्या, अन्यथा ही आग अशा उन्हामध्ये आटोक्यात येणं शक्य नाही. कारण हे एक मिरची पिकाला एक मार्केटमध्ये आग लागलेली आहे. याच्यामध्ये जवळपास 2-3 गाड्या ह्या जळून खाक झालेल्या आहे आणि ते पूर्ण इथं एकदम भयानक तुम्ही इथे बघू शकता. कारण हे आयसर कंपनीची जी गाडी आहे ती आगीमध्ये ज्या गोदामासमोर जे आयसर कंपनी मोठी गाडी होती, ट्रक होता, तो पूर्ण जळून खाक झालेला आहे. इथे अग्निशमन दलाचे जे कर्मचारी आहे ते त्या आगीला विझवण्याचा प्रयत्न करतात, पण ती आग अजून आटोक्यात पण आलेली नाही. कारण हे एकदम उन्हाळा असल्यामुळे ही आग आणखी वाढतच चालली आहे, कारण तापमान वाढलेलं आहे. कारण तुम्हाला तुमच्या पिकाचं स्वतः हे संरक्षण करणं खूप आवश्यक आहे. बघा मित्रांनो, इथं आग पूर्ण वाढलेली आहे आणि पूर्ण मिरची जळून खाक झालेली आहे. तुम्ही तुमच्या पिकाचं संरक्षण करा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.